कोकणातील मराठा समाजाला कुणबी आरक्षण नको आहे, जेणेकरून जी काही सवलत भेटते ती सवलत मिळणार नाही.
जी काही चळवळी चालू आहे, आंदोलन चालू आहे, त्यामध्ये प्रमुख मागणी होते की मराठ्यांना सरसकट कुणबी आरक्षण द्या म्हणून. त्या पार्श्वभूमीवर कोकणामध्ये रत्नागिरी जिल्ह्यात असतील आणि रायगडला पण एकदा बाकी ठिकाणी आमच्या जिल्ह्यावाईज मिटिंग झाल्या. रत्नागिरी जिल्ह्यात एकूण 9 तालुके आहेत, 9च्या 9 तालुक्यांच्या व्यवस्थित वेगळ्या बैठका झाल्या आणि सगळ्यांनी एकमताने ठरवलं की कुठल्याही परिस्थितीत कुणबी आरक्षण आम्ही घेणार नाही. कोकणामध्ये मराठा आणि कुणबी ही एक स्वतंत्र व्यवस्था आहे. कुणबी ही एक जात व्यवस्था म्हणून वेगळी आहे, त्यांची वहिवाटच वेगळी आहे. त्याचप्रमाणे जसे घाटावर होतात, विदर्भात होतात, मराठवाड्यात होतात, त्याप्रमाणे रोटीबेटीचे व्यवहारही आमचे होत नाहीत आणि कुठल्याही प्रकारे कोकणामध्ये कुणबी मराठा हा वाद लावण्यात त्याला काही अर्थ नाही. म्हणून आम्ही मराठी एकत्र जमलो कोकणातले आणि आम्ही निर्णय घेतला की मराठ्यांना जर आरक्षण पाहिजे तर ते मराठा म्हणूनच आणि ते टिकणार हवं. जे काही मागणी होते ती मागणी सध्या आम्ही आमचे वकील असतील, सिनियर काउन्सिल असतील, त्यांच्याशी मागणी आम्ही चर्चा केली, पण अशी मागणी पूर्ण होणे शक्य नाही. त्यामुळे अशी मागणी जी पूर्ण होणारच नाही ती मागण्यात काय अर्थ आहे? म्हणून कोकणातील मराठ्यांनी आज मुंबईतही एकत्र यायचं ठरवलेलं आहे. हे एकत्र यायचं कारण की एकत्र येऊन एक दबाव बनवायचा आणि इथून आम्ही बहुतेक आज ठराव ठेवू की आज आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही आणि उपसमितीचे अध्यक्ष यांची भेट घेऊन यांच्या कानावर आमचं म्हणणं मांडणार आहोत.
तुमची जी ही भूमिका आहे मराठा आरक्षणासंदर्भातली की आम्हाला कुणबीमध्ये नको, ती केवळ कोकणातल्या मराठ्यांपुरती मर्यादित आहे का संपूर्ण महाराष्ट्रातच आम्हाला मराठा म्हणूनच आरक्षण हवं अशी भूमिका?
मुळात असं आहे की कुणबी म्हणून आरक्षण मिळणं शक्य नाही आहे. विदर्भ मराठवाड्यात जे लोक कुणबी आरक्षण घेतात ते फक्त सर्टिफिकेटसाठी कुणबी होत आहेत. कोकणात हे शक्य नाही. मी जसं तुम्हाला सांगितलं, कोकणात ह्या दोन वेगळ्या व्यवस्था आहेत, जात व्यवस्था येईल, प्रत्येकाचे देव देवस्की कार्यभार हे वेगळे आहेत आणि कोकणात कुठल्याही प्रकारच्या आम्हाला कोकण हा नेहमी शांत राहिलेला आहे, वाद नको म्हणून आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतोय. कितीही कोणीतरी ओरडून सांगितलं, स्वतः मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की सरसकट कुणबी आरक्षण मिळणं शक्य नाही. याचा अर्थ कुणबी आरक्षणाला आमचा विरोध असा होत नाही, तर ज्यांना कुणबी मिळतंय त्यांनी ते घ्यावं. या बाबतीत कायदा सांगतो की 1967च्या अगोदरचे ज्यांचे वाड वडिलोपार्जित आजोबा पणजोबांचे नोंद मिळत आहेत ते अप्लाय करतात आणि त्यांना ते आताही मिळते, त्यांनी ते जरूर घ्यावं. पण मराठा म्हणून छत्रपती शिवरायांचे मावळे म्हणून आमची अस्मिता आम्हाला जर शिल्लक ठेवायची असेल तर आम्हाला क्षत्रिय मराठा या शब्दाला मराठा म्हणूनच आरक्षण मिळालं पाहिजे आणि तेही टिकणारं मिळालं पाहिजे.
मनोज जरांगे पाटील असं म्हणतात की कुणबी प्रमाण सरसकट मिळणार आहे. जर सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळालं तर पुढील भूमिका तुमची काय असणार आहे?
सरसकट कुणबी प्रमाणपत्र उद्या दबाव टाकला, लाखो कोटी मराठे जरी मुंबईत आले आणि उद्या सरकारने तसा GR जरी काढला तरी लगेच तो कोर्टात स्टे होईल. कुठलंही आरक्षण मिळताना त्या प्रवर्गाचं, त्या समाजाचं सर्वेक्षण होणं महत्त्वाचं आहे. असं कुठलाही GR काढून आरक्षण आत्ता दिलं जात नाही, त्याला काही कायदे लागलेले आहेत. उद्या जर तसं लागलं, सरसकट कुणबी म्हणून सरकारने GR दबावाखाली दिला तर त्याच वेळेला मराठा समाजाला आरक्षण नसताना EWS किंवा तत्सम अण्णासाहेब पाटील किंवा सारथीमधून मिळणाऱ्या ज्या सवलती आहेत त्याही बंद होतील. कायदा सांगतो की ज्या समाजाला एखाद्या आर्थिक आरक्षण किंवा असेल त्याचे लाभ मिळतात त्यांना दुसरे लाभ मिळणार नाहीत. म्हणून असं जर झालं तर मराठा समाज ना इकडचा तिकडचा होईल, म्हणूनही आमची लढाई आहे. त्याचबरोबर आमचं क्षत्रिय मराठा ही आमची अस्मिता आहे, तीही शाबूत राहिली पाहिजे.